नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. मी Prashant Khemnar आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जय जयंती. त्यानिमित्ताने आज आपण एक मोहीम घेणार आहे आणि भ्रमंतीसुद्धा करणार आहे. तर महाराजांची जयंतीनुसार आपण आज दुर्ग संवर्धन करणार आहे. आपण तीनशे पासष्ट दिवस दुर्ग संवर्धन करतो की असं नाही की आजच करतोय फक्त, पण आज जयंतीनिमित्त त्यानिमित्ताने आपण आज संवर्धन करणार आहे. तर आज आपण अंकाई टंकाई किल्ल्यावर जाणार आहे. तर सोबत भरपूर मित्र आहे, आता एक पार्टनर आहे ऋषिकेश धुमाळ. तर मग जाऊया आपण अंकाई टंकाईवरती आणि महाराजांना खराखुरा मानाचा मुजरा करूया आणि इतिहास जाणून घेऊया अंकाई टंकाई किल्ल्याचा. चला तर मग.
एकीकडे लोक शिवजयंती नाचून साजरी करत होते, पण आम्ही गडकिल्ले वाचवून शिवजयंती साजरी करायचे ठरवले व सकाळी मोहिमेला निघालो.
जय शिवराय मित्रांनो, आता आपण अंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहे. समोर दिसतोय अंकाई टंकाई. तर मोहीमला सुरुवात करायची आपल्याला. त्याच्या पहिले आपण पोटपूजा करून घेऊ. चला तर मग पहिले जेवण करून घेऊ आणि नंतर मग आपण मोहिमेला सुरुवात करू.
किल्ल्याच्या पायथ्याशी गेल्यावर सर्वप्रथम आम्ही पोटपूजा करण्याचे ठरवले व आम्ही खिचडी बनवायला घेतली. सर्वजण मदत करू लागले. जागा देखील उत्तम होती.
थंड वारा चालू होता. अशातच आम्ही जेवणाला सुरुवात केली. खिचडी देखील चवदार झाली होती. सर्वांनी पोटभर जेवण करून पुढे आम्ही मोहिमेला निघालो. Ankai Tankai हे किल्ले पश्चिम भारतातील सातमाळा पर्वतरांगामध्ये आढळणारे ऐतिहासिक ठिकाण आहे. हे Maharashtra राज्यातील नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यात आहे. थोडे चालून गेल्यावर पहिल्या टप्प्यात दोन लेण्याचे समूह आहेत. येथे फारसे कोरीव काम नाही, फक्त एक पाण्याचे टाक आपल्याला दिसते. वरच्या स्तरावर पाच लेणी आहेत, ज्यात महावीर मूर्ती चांगल्या स्थितीत आहेत. तोडफोड टाळण्यासाठी ते कुलूप आणि चावीने सुरक्षित केले जातात. मुख्य गुहेत यक्ष, इंद्राणी, कमळ आणि भगवान महावीर यांचे नक्षीकाम आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला ह्या लेण्या सुमारे हजार वर्षापूर्वी बांधल्या गेल्याचे चित्रण अभ्यासक करतात. हा किल्ला देवगिरीच्या यादवांनी बांधलेला आहे. सोळाशे पासष्टमध्ये थेवेनॉटने या किल्ल्याचा उल्लेख सुरत आणि छत्रपती संभाजीनगर या शहरांमधील प्रवासाचा टप्पा म्हणून केला आहे. पंधरा ते वीस मिनिटे चालून आल्यावर आपल्याला मुख्य दरवाजा लागतो. मुख्य दरवाजा हा टेकडीच्या दक्षिणेला स्थित आहे, ज्यामध्ये चांगले जतन केलेले लाकूडकाम आपल्याला दिसून येतात.
जय शिवराय मित्रांनो, आता आपण अंकाई किल्ल्यावर आलेलो आहे. या काही लेण्या बघतो आपण. एक लेणी आहे, खाली लेण्या पाहिल्या, वर किल्ला राहिला अजून. वरचा किल्ला करून घेऊ आणि टंकाईवर जाऊ आपण. अंकाई किल्ल्याचे दुसरे प्रवेशद्वार, थंडगार हवा चालू आहे. तिसऱ्या क्रमांकाचा प्रवेशद्वार, इथं आल्यावर आपल्याला पहारेकऱ्यांच्या ड्युट्या बघायला भेटतात.
हिंदू लेणी अंकाई किल्ल्याच्या वरच्या पठाराच्या प्रवेशद्वाराजवळ आहेत. त्या भग्न अवस्थेत आहेत, पण खडकात कोरलेल्या जय आणि विजयाच्या मूर्ती आणि शिवलिंग अजूनही आपल्याला बघायला मिळतात. सुरुवातीला बघितलेला व्हिडिओ याच ठिकाणी आमच्यावर वटवाघुळाने हल्ला केला होता. बांधकामाचा उत्तम नमुना म्हणजे किल्ले अंकाई. या ठिकाणाचे बांधकाम अजूनही भक्कम व सुस्थितीत आपल्याला दिसते. पुरातत्व खात्याने देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारे डागडुजी केल्याचे आपल्याला निदर्शनास येते. किल्ला चढत असताना तटबंदीवर लिहिलेले नावे आम्ही स्वच्छ करत पुढे जात होतो. किल्ल्यावरून बघितल्यावर सातमाळा पर्वतरांग व हाडबीची शेंडी आपल्याला स्पष्ट दिसते.
अंकाई किल्ला आपण नव्वद टक्के केला आता. सोबत काही मित्र आपले. भाऊ येते येता श्रमदान मोहीम का चालू आहे. जिथं काही नावं दिसत आहे तिथं ॲसिडनी नावं पुसत पुसत येत आहे. भाऊ भाऊ नाव काय?
किरण गवळी.
इकडं काही मंडळी आपले. भाऊ नाव नाव सांगा एकेकाने.
ऋषिकेश धुमाळे.
अरे एकेकाने भाऊ कन्फ्यू कन्फ्युजन नाही आपले पब्लिक.
ऋषिकेश धुमाळे.
जाऊ दे मी ना.
लखन शिंदे. गणेश पवार. नागेश गवळी. नंदू गवळी. नंदू गवळी. ऋषिकेश धुमाळे.
उमेश जाधव. आशिष गवळी.
किरण गवळी.
भाऊ
अगस्ती ऋषींच्या मंदिराजवळ पुढे काही लेण्या आपल्याला बघायला मिळतात, पण त्या ठिकाणी गुरांचा वावर मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतो. थोडे मध्ये गेल्यावर या ठिकाणी या लेण्यांचा वापर गुरं बांधण्यासाठी केल्याचे आपल्याला दिसून येते. किल्ला फिरत असताना आमची मोहीम देखील सुरू होती. अगस्ती आश्रमापासून पुढे गेल्यावर आम्ही काशी तलावाजवळ येऊन पोचलो. या ठिकाणी श्रावण महिन्यात मोठ्या प्रमाणात भाविक स्नान करतात, पण या ठिकाणी आजूबाजूला बघितल्यावर खूप मोठ्या प्रमाणात कपडे फेकलेले दिसले. हे कपडे का फेकले याचे अजूनही मला कळाले नाही.
जय शिवराय मित्रांनो. अंकाई किल्ला केल्यानंतर आता आपण टंकाई किल्ल्यावर चाललोय. बघू आता टंकाई किल्ल्याचा इतिहास, टंकाई किल्ल्यावर काय काय अवशेष आहे. सोबत मित्र आहे. भाऊ नाव काय?
जय शिवराय मित्रांनो.
बाकी गँग मागं आहे. फिरत फिरत भटकंती करत श्रमदान मोहीम करत आम्ही चाललोय. चला तर मग जय शिवराय.
Ankai Tankai किल्ला आपण करतोय, तर टंकाई किल्ला चढत असताना जल साठवण्याचा एक उत्तम नमुना आपल्याला दिसतात. हे बघा खाली हे काही पाण्याचे झरोके गेलेले, पाणी साठवण्यासाठी पावसाळ्यात पाणी येते आणि या ठिकाणी पाणी साठवणुकीचं ठिकाण केलेलं आहे. तर खूप उत्तम असं जल साठ्याचं नियोजन आहे, नक्की भेट द्या. चला पुढं.
हा किल्ला देवगिरीच्या यादवांनी बांधला होता. नंतर शहाजहाने किल्ल्याची डागडुजी करून घेतली. सेनापती खान खानन याच्या नेतृत्वाखाली मुघलांनी सोळाशे पस्तीसमध्ये किल्ला ताब्यात घेतला. सतराशे बावन्नमध्ये भालकीच्या तहानंतर हा किल्ला मराठी साम्राज्याच्या ताब्यात आला. त्यानंतर अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांनी हा किल्ला ताब्यात घेतला.
जय शिवराय मित्रांनो, टंकाई किल्ला आपण आता टंकाई किल्ल्याच्या आपण प्रवेशद्वारापाशी आलेलो आहे. जो आता तुम्ही पाहिला तो टंकाई किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे आणि माझ्या मागं टंकाई किल्ल्यावर जाणारी वाट आपल्याला दिसतीये. चला तर मग जाऊया. संध्याकाळचे साडेपाच वाजले. आम्ही मोहीम बी करतोय आणि भटकंती बी करतोय. तिथे कचरा भेटील, त्यामुळं टाईम कमी, त्यामुळं फटाफट आम्ही करतोय. चला तर मग. अंकाई व टंकाई किल्ला एकदम मजबूत आणि चांगल्या स्थितीमध्ये आहे आणि पुरातत्व विभागाने देखील चांगल्या प्रकारे डागडुजी केलेली आहे, त्यामुळे किल्ला अजून भक्कम झालेला आहे. मावळता सूर्यामध्ये जो दिसतोय तो अंकाई किल्ला आणि आपण ज्या किल्ल्यावर आहे तो टंकाई किल्ला. या टोकाला महादेवाचं मंदिर आहे, जाऊन आपण दर्शन घेऊया. चला तर मग. टंकाई किल्ल्यावर जास्त काही अवशेष नाही आहे. इतिहासात कदाचित या किल्ल्यावर अवशेष असू शकतात, पण आता कालांतराने ते नामशेष झालेले असतील. तर टंकाई किल्ल्यावर आपल्याला पाण्याची टाकी बघायला भेटते आणि महादेव मंदिर आहे. बघू अजून काय अवशेष दिसतं का टंकाई किल्ल्यावरती.
टंकाई किल्ल्यावर जास्त काही अवशेष आपल्याला बघायला मिळत नाही. टंकाई किल्ल्याचे पठार खूप मोठे आहे. फक्त महादेवाचे मंदिर व एक पाण्याची टाकी आपल्याला त्या ठिकाणी दिसते. टंकाई किल्ल्यावरील पाण्याची टाकी यातील पाणी पिण्यायोग्य आहे. पाणी थंड व स्वच्छ त्या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळते.
टंकाई किल्ल्यावरती खूप मोठे पठार आहे. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गवत उगते आणि जंगली गुरांना देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारे चारा राहतो. आता देखील उन्हाळ्यामध्ये असून सुद्धा या ठिकाणी गाय वगैरे चरायला आलेले. समोर दिसतंय महादेवाचं मंदिर. चला तर मग.
टंकाई किल्ल्याच्या शेवटच्या टोकाला आपल्याला महादेवाचे एक मंदिर बघायला मिळते. हे मंदिर शेवटच्या घटका मोजत असल्याचे आपल्याला दिसते. या मंदिराचे डागडुजीकरण व संवर्धन होणे खूप गरजेचे आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे.